श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा तोडगा. गोरक्ष चिंच लाल कपड्यात बांधून प्रवेशद्वारावर आतील बाजूने लावणे. त्यामुळे घरात वाईट गोष्टीचा प्रवेश होत नाही. <clears throat> या तोडग्यावर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणे. चैत्र पाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करावी. ॐ वं वनस्पतये नमः असा मंत्र म्हणून या नाममंत्राने करावी. नैवेद्य खडीसाखरेचा दाखवावा व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आत खिळ्यात टांगावे. या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व संकटे यापासून संरक्षण होते. धनधान्य समृद्धीकारक तोडगा. हा तोडगा गुढीपाडव्यास किंवा या दिवशी जमले नाही तर कुठल्याही बुधवारी शुभ योग असताना करावा. मागील वर्षाची जुनी पोटली पवित्र प्रवाहात विसर्जन करून नवीन पोटली तयार करावी. तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, नवे गहू एक मूठ, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नागरकेश इत्यादी साहित्य हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात घालून पिवळ्या दोऱ्याने शिवून पोटली तयार करावी. नंतर त्या पोटलीची ओम श्री श्रीये नमः या नाममंत्राने पंचोपचार पूजा करावी. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ एक माळ जप करावा. नंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ घ्यावी. नंतर विष्णू गायत्री मंत्र एक माळ घ्यावी. नंतर श्री कुबेर मंत्र एक माळ घ्यावी. त्याचबरोबर श्री सूक्त एक किंवा 16 वेळेस घ्यावे. या प्रकारे जप करून तिला गुग्गुळाचा धूप देऊन घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्याने ती पोटली बांधावी. श्री स्वामी समर्थ. कृपया सबस्क्राईब करा.